भाऊ, काय सांगाल, आठवले साहेबांचा दौरा आहे उद्यापासून जळगावात, काय
आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय तथा सक्षमीकरण राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा उद्या जळगाव शहरामध्ये दौरा आहे. त्या दौऱ्याच्या अनुषंगाने आपणास माहिती व्हावी या अनुषंगाने पत्रकार परिषद घेण्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नामदार रामदासजी आठवले साहेब हे रात्री LTT म्हणजे लोकमान्य टिळक येथून पाटलीपुत्र एक्सप्रेसने येऊन जळगाव शहरामध्ये जळगाव रेल्वे स्टेशन या ठिकाणी सकाळी 5:30 वाजता त्यांचं आगमन होईल. आगमन झाल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला स्टेशन जवळील बाबासाहेबांना अभिवादन करून ते अजिंठा शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बाय रोड रवाना होतील. 9:15 वाजता सामाजिक न्याय कर्मचाऱ्यांची समाज कल्याण अधिकाऱ्यांसोबत माननीय जिल्हाधिकारी असतील, SP साहेब असतील यांच्यासमोर त्यांची सरकारी मीटिंग अजिंठा शासकीय विश्रामगृह या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि 10:30 वाजता आठवले साहेब हे पत्रकारांसोबत वार्तालाप करणार आहेत, विविध विषयाच्या अनुषंगाने चर्चा करणार आहेत. तेथून 11:30 वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जिल्हास्तरीय कार्यकर्ता मेळावा लाडवंजारी मंगल कार्यालय आकाशवाणी चौक जळगाव इथे संपन्न होत आहे. त्या ठिकाणी पक्षाच्या अनुषंगाने आपण पाहत असणार की राज्यामध्ये येत्या काही कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदा असतील, ग्रामपंचायत असेल, नगर परिषदा असेल, या अनुषंगाने पक्षाची ज्या ज्या ठिकाणी कुठे ताकद आहे त्या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी मिळावी यासाठी आठवले साहेबांचा हा दौरा पुरा महाराष्ट्रभरामध्ये चालू आहे की पक्षाचं संघटन पक्षामध्ये इतर सर्व समाजाचं घेऊन सोशल इंजिनिअरिंग ज्याला आपण म्हणू शकतो त्यांना सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन पक्षामध्ये वाढ कशी होईल या अनुषंगाने हे महाराष्ट्रभरामध्ये नामदार आठवले साहेब हे दौरे करत आहेत. आणि या कार्यक्रमांमध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला असतील त्यांचा मान सन्मान म्हणजे पुरस्कार सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार सोहळासुद्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. उत्तर महाराष्ट्रातील काही महिलांना या ठिकाणी आठवले साहेबांच्या हस्ते पुरस्कार या ठिकाणी देण्यात येणार आहे.
या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रदेशचे उपाध्यक्ष माननीय रमेशजी मकासरे साहेब, स्वागत अध्यक्ष मी स्वतः आहे, जिल्हाध्यक्ष आनंदजी खरात पश्चिमचे, जिल्हाध्यक्ष भगवानभाई सोनवणे पूर्वचे, आम्ही तिघं या स्वागत म्हणजे कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आहेत. या कार्यक्रमाला उत्तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष लक्ष्मणजी जाधव, सुदामभाई सोनवणे, जिल्हा सचिव भरत मोरे, युवा जिल्हाध्यक्ष मिलिंद सोनवणे आणि तालुक्याभरातील सर्व तालुका अध्यक्ष, महिला आघाडीच्या प्रमुख छायाताई कोमावत सोनवणे या सर्वांच्या अनुषंगाने उद्याचा कार्यक्रम हा एक मोठा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. साहेबांना वेळ कमी दिला असला तरी पण आम्ही सर्व ताकदनिशी उद्याचा हा कार्यकर्ता मेळावा भव्य दिव्य करण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, हा मानस आहे.